नमस्कार, मी प्राजक्ता. तर आज मी आली आहे पळसदरीच्या श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये. इथे श्री स्वामी समर्थांनी पुण्याहून मुंबईला येऊन तब्बल 22 दिवस वास्तव्य केलं होतं. मुंबईत सर्वप्रथम महाराज इथे आले होते. त्यामुळे बऱ्याच जणांनी मला सांगितलं होतं की या मठाला नक्की भेट दे, पण इतक्या लवकर योग येईल असं काही वाटलं नव्हतं. पण नशिबाने योग स्वामींनीच घडवून आणला. आणि मठाधिपती दादांची ही जी माहिती आहे ती तुम्हाला इथे वाचायला मिळेल. वाचायची असेल तर व्हिडिओ पॉज करून तुम्ही ती वाचू शकता. तर हे आहेत मठाधिपती दादा, ज्यांनी या मठाचा पूर्ण कायापालट केला आणि या मठामध्ये बऱ्याच गोष्टींची, चांगल्या गोष्टींची, चांगल्या कार्यक्रमाची त्यांनी सुरुवात केली. आणि इथे आहे श्री स्वामी समर्थांची ही मूर्ती, उत्सव मूर्ती आहे. पण स्वामींच्या डोळ्यातील भाव पहा, किती नाजूक कोमल असे हे भाव आहेत. जणू स्वामी आपल्याकडे पाहत आहेत असंच वाटतं. तर आता आपण मठामध्ये एंट्री करतोय. मठ बराच मोठा आहे. इथे रोज महाप्रसाद असतो, त्याचबरोबर आरतीही असते इतर मठांप्रमाणेच. तर हा आहे गुरुकक्ष, जिथे मठाधिपती दादांच्या पादुका आहेत. तर सर्वप्रथम आपण जेव्हा एंट्री करतो तेव्हा या गुरुकक्षामधून दर्शन घेऊन आपण पुढे गाभाऱ्यात जातो. आणि आता मी आलेली आहे स्वामींच्या मूर्तीपाशी. स्वामींच्या पादुका तुम्हाला इथे दिसतील आणि समोर जी मूर्ती आहेत त्या मूर्तीच्या डोळ्यातले भाव म्हणजे खरंच प्रत्यक्ष स्वामी आपल्यासमोर बसले आहेत असंच वाटतं. इथे आम्हाला आरतीचा सुद्धा लाभ मिळाला. खरंच खूप नशीब लागतं अशा ठिकाणी इतक्या लांबून येऊन आरतीचा भाग होता येणं. खूप सुंदर असा मठ आहे. खूप छान प्रकारे आरती होते, जय जयकार होतो. त्यानंतर स्वामींना नैवेद्य दाखवला जातो आणि इथून सुद्धा स्वामी आपल्याला दिसत आहेत. प्रत्येक ठिकाणाहून स्वामींचं आपल्याकडे लक्ष असतं हे खरंच आहे. आणि खूप छान इथे अनुभव आला हा स्वामींचा. तर तुम्ही नक्कीच या मठाला भेट द्या. पळसदरीला हा मठ आहे. कर्जतच्या पुढे एक स्टेशन आहे पळसदरी. तिथून स्टेशनजवळून तुम्ही चालतही या मठाला भेट देऊ शकतात. श्री स्वामींकडे एकच मागणी आहे, तुमच्या सर्व इच्छा स्वामी महाराज सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करोत. श्री स्वामी समर्थ. Thank you.